नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण विहिरीचा पॉईंट पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे गजानन गावंडे मशीन घेऊन आलेलं आहे. ते ह्याच्या मशीनद्वारे आपण पाणी पाहणार आहोत. विहिरीचा जे पॉईंट आहे ते आपल्याला आज देणार आहे. तर दादा, आम्हाला एक विहिरीचा चांगला पॉईंट द्या.
काही अडचण नाही. विहिरीचा निघाला तर विहिरीचा देऊ, नाही तर मग बोरचा निघाला तर बोरचा देता येईल.
हो का?
पण या ठिकाणी जर खरोखर जर वरचा पातळी जर पाणी असेल त्यावेळेसच मी विहिरीचा पॉईंट देईन. जर कधी खालचं पाणी जर असेल मग बोर घ्यावं लागेल तुम्हाला.
हा, जसं असलं तसा पॉईंट द्या.
ओके,
फक्त सांगा आम्हाला पॉईंट कसा कसा मी भेटत असतो.
चालन चालन, काही अडचण नाही, बिनधास्त आपण शोधू आता.
बरं, सांगा. हां.
एक खडा द्या इकडं. या ठिकाणी ही एक लाईन आहे या बोरला. बोरचा आहे का विहिरीचा आहे नंतर बघू देऊ बरं का. या ठिकाणी पण लाईन आहे एक. यानंतर ह्या ठिकाणी मेन लाईन आहे, ही पण लाईन आहे. या ठिकाणी आपल्याला चार लाईन दिसल्या बरं का. कमीत कमी पाणी इथं दीड ते दोन इंचीचं पाणी आहे चार लाईनीमुळं. जर कधी शिल्लक लाईन जर असत्या तर मग पाणी शिल्लक भेटलं असतं, पण तरी पण आपण त्याचं अंतर काढू आता. तर आपण याचं अंतर काढू लागलो. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी विहिरीचा पॉईंट निघत नाही, हा पॉईंट आहे बोरचा फक्त बरं का. इथं कमीत कमी ऐंशी फुटाच्या पुढंच पाणी, पहिलं पाणी लागन, पहिला पादर लागन त्याला ऐंशी फुटावर. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट पाहू आपण. त्याच्यानंतर जो दुसरा झरा आहे आपला तो लागन एकशे पन्नास फुटावर. आणि त्याच्यानंतर जो तिसरा झरा आहे तो लागन दोनशे दहा फुटावर. म्हणजे यांना इथं कमीत कमी दोनशे पन्नास फुटापर्यंत बोर घ्यावं लागेल, त्यावेळेस व्यवस्थित पाणी भेटेल. घ्या.